मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये NMS परीक्षेमध्ये आपली रँकिंग किती असणार आहे हे जाणून घेण्यासाठी ही व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपला सगळ्यांचा NMSचा अभ्यास अगदी सुरळीत सुरू असेल. 30 दिवसात NMSची परिपूर्ण तयारी कशी करायची याच्या संदर्भात आपण व्हिडिओ देखील बघितलेला आहे. मग आता चाललेला अभ्यास अगदी व्यवस्थित ट्रॅकमध्ये आहे का, कोणत्या विषयामध्ये आपल्याला कमी गुण मिळतायत, अजून कोणत्या विषयात अभ्यास करण्याची आपल्याला नितांत गरज आहे, यासाठी परीक्षेला 25 दिवस बाकी असताना आपण घेऊन आलेलो आहोत तुमच्यासाठी NMS मोफत ऑनलाईन टेस्ट सिरीज. मित्रांनो, हे त्या संदर्भातलं एक वेळापत्रक आहे. बघा, टेस्ट सिरीजमध्ये आपण पहिला विषय भूगोल घेतलेला आहे आणि याला गुण आहेत 15 गुणांची टेस्ट होईल. 5 डिसेंबर रोजी आपली टेस्ट असणार आहे. दुसरं इतिहास नागरिकशास्त्र 20 गुणांसाठी 6 डिसेंबरला परीक्षा असणार आहे. तिसरा विषय आहे विज्ञान 35 गुणांसाठी आणि एक दिवस गॅप देऊन म्हणजे आपण तयारीसाठी वेळ दिला आहे, 8 तारीख 8 डिसेंबरला आपली परीक्षा होईल. त्यानंतर गणिताचा चौथा पेपर असेल 20 गुणांसाठी 10 तारखेला पुन्हा एक दिवस तयारीसाठी दिला आहे. त्यानंतर mat 90 गुणांचा पेपर आहे, 12 डिसेंबर रोजी होणार. मित्रांनो, इथे Sat हा विषय आपण थोडं पाठ करून घेतलेला आहे, कारण याच्यासाठी जी जी प्रकरणं आहेत ती तब्बल 65 आहेत, म्हणून त्यांचं कुठेतरी डिवायडेशन व्हावं, अभ्यास करताना कुठल्याही प्रकारचं दडपण येऊ नये आणि व्यवस्थित ते अभ्यास होण्यासाठी थोडं आपण अंतर ठेवलेलं आहे. बरं, आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की टेस्ट कशी होणार, तर टेस्टला जॉईन होण्यासाठी आणि या टेस्टबद्दल नियमित अपडेटसाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी लिंक दिली आहे त्यामध्ये लगेचच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा आणि केवळ तुम्हीच जॉईन नका होऊ, तर आपल्या इतर मित्र मैत्रिणींना देखील यामध्ये जॉईन करा, ज्यांना या परीक्षेचा निश्चित फायदा होईल. आता बघा, तुम्हाला प्रश्न पडला असेल की या परीक्षेची वेळ काय असणार आहे, तर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर 5 तारखेला सायंकाळी 6 वाजता लिंक येणार आणि लिंक त्यावेळेस सुरू झालेली असेल, आपण पेपर देऊ शकतोय आणि पेपर तो रात्री 11 वाजेपर्यंत चालणार आहे. रात्री 11 वाजेपर्यंत त्याच दिवसाच्या रात्री, म्हणजे आपल्याला टेस्ट देण्यासाठी 5 तास पुरेसे आहेत. त्या 5 तासांपैकी अगदी 15 गुणांची टेस्ट आपल्याला द्यायची आहे. मग इथे काही रूल्स रेग्युलेशन आहेत. टेस्ट आपण एकदा दिली तर पुन्हा दिली तरी आपले गुण काउंट होणार नाहीत. मग पहिल्याच टेस्टचे आपले गुण या ठिकाणी काउंट होणार आहेत. त्याच्यानंतर टेस्टमध्ये महाराष्ट्रातील इतर विद्यार्थी जसजसे टेस्ट देत जातील तसतशी आपली रँकिंग बदलत जाणार आहे. मग एखाद्याला 15 पैकी 15 गुण मिळाले असतील तर तो महाराष्ट्रामध्ये नंबर 1 रँकिंगमध्ये राहणार आहे, किंवा कोणी कमी वेळेमध्ये ती टेस्ट सबमिट केली त्याच्यावर देखील विद्यार्थ्यांची रँकिंग डिपेंड राहणार आहे. इथे फक्त आपल्याला लिंक येणार आहे आणि लिंकमध्ये आपण आपला मोबाईल नंबर फक्त टाकायचा आहे आणि लिंक त्या ठिकाणी सुरू होईल. मित्रांनो, जर त्या ठिकाणी असं झालं की 15 मिनिटे आपल्याला टेस्टसाठी दिलेले आहेत, परंतु टेस्ट आपली 10च मिनिटात शिल्लक पूर्ण झाली आहे आणि आपले 5 मिनिट शिल्लक राहिले आहेत, तर तुम्ही डायरेक्टली टेस्टमधून एक्झिट होऊ शकता. आपली टेस्ट ऑटोमॅटिकली सबमिट होईल. दुसरी गोष्ट अशी की जर आपण टेस्ट सोडत असताना मोबाईलचे इतर ॲप ओपन केले, इतर फंक्शन वापरत बसलो किंवा कॉल वगैरे जर आपण रिसीव्ह केला आणि आपली वेळ जर संपून गेली तर टेस्ट देखील ऑटोमॅटिक सबमिट होणार आहे. सो ते 15 मिनिटे असतील किंवा ते टेस्टची वेळ असेल तर आपण टेस्ट देण्याचंच काम करतोय, म्हणजे निश्चितपणे आपली रँकिंग काय आहे ते आपल्याला इथे कळणार आहे. आणि मित्रांनो, यामध्ये एक सगळ्यात भारी गोष्ट अशी की महाराष्ट्रात मी कितव्या रँकला आहे हे आपल्याला या ठिकाणी कळणार आहे. सो आपण सगळेजण या टेस्टसाठी तयार राहतोय आणि सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा.